मंद्रुप येथे तहसीलदार कार्यालयात उशिरा येणाऱ्या अधिकाऱ्यांविरोधात आंदोलन करण्याचा इशारा प्रहारचे अजित कुलकर्णी यांनी दिलाय.
मंद्रुपच्या अप्पर तहसीलदारांना दाखवा आणि एक लाख रुपये मिळवा असं प्रहारचे अजित कुलकर्णी यांनी म्हटलंय. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप येथे चार वर्षापूर्वी स्वतंत्र अप्पर तहसीलदार कार्यालय उभारण्यात आलं होतं. सुरुवातीच्या काळात तहसीलदार उज्ज्वला सोरटे, त्यानंतर राजशेखर लिंबोरे यांनी पदभार सांभाळला. तर लिंबोरे यांच्या बदलीनंतर तहसीलदार नरहरी यांनी पदभार स्वीकारला. नरहरी यांनी पदभार स्वीकारल्यानंतर सुरुवातीच्या काळात त्यांनी अनेक शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावले. मात्र निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तहसीलदार नरहरी हे नेहमी गैरहजर राहिल्याने मंद्रुपसह परिसरातील नागरिकांची गैरसोय होत असल्याचं दिसून येत आहे. तहसीलदार वेळेवर हजर नसल्याने मंद्रुप आणि परिसरातील सर्वसामान्यांची कामं खोळंबली आहेत. कार्यालयात उशिरा येणाऱ्या अधिकाऱ्यांविरोधात तीव्र आंदोलन करू असा इशारा प्रहारचे अजित कुलकर्णी यांनी दिलाय. तर मंद्रुपच्या अप्पर तहसीलदारांना दाखवा आणि एक लाख रुपये मिळवा असं देखील कुलकर्णी यांनी म्हटलंय.
बघितलं काही शेतकऱ्यांच्या काही रस्त्याच्या अडचणी आहेत, काही शेतकऱ्यांच्या शेतात पाणी थांबलेलं आहे, काही रस्त्याचे प्रॉब्लेम आहेत, काही कुणाचा देणं घेणं बांधकऱ्याचा प्रॉब्लेम आहे. अशा अनेक अडचणी तहसील कार्यालयात घेऊन चार ते पाच वर्षापासून, आत्ताच एका शेतकऱ्यांनी सांगितलं की मी पाच वर्षापासून संबंधित ठिकाणी फेऱ्या मारतोय. इथं कोणीतरी काळे काळेच ना काळे नावाचा कोणीतरी व्यक्ती आहे, सातशे रुपये दिले की नोटीस काढतो, जिकडं तिकडं भ्रष्टाचार चालू आहे. नवीन तहसीलदारांना इलेक्शनच्या ह्याच्यातून फुरसत मिळालेली नाही. अजूनही जवळजवळ आता सव्वा बारा वाजलेत तरी तहसीलदार इथं नाहीत. शेतकऱ्यांच्या तक्रारी, शेतकरी जगाचा पोशिंदा असून शेतकऱ्यांच्या तक्रारी यांना जर काढण्यात म्हणजे निकाली काढण्यात किंवा शेतकऱ्यांच्या अडचणी सोडवण्यात त्यांना जर वेळ नसेल तर प्रहार स्टाईलने आंदोलन करून जस तहसीलदार असतील किंवा कोण संबंधित अधिकारी असतील त्यांची मस्ती उतरवल्याशिवाय प्रहार जनशक्ती पक्ष राहणार नाही हे आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो. जेणेकरून शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. एका दाण्याचे शंभर दाणा करणारा आमचा शेतकरी आहे. सत्तर टक्के जगामध्ये शेतकरी असून सुद्धा शेतकऱ्याला आजकाल स्वतःच्या जमिनीबद्दल रस्त्याची अडचणी असतील, पाणी साचलेलं असेल, स्टॅम्प, काही वेगवेगळ्या पद्धतीच्या अडचणी आहेत, तरी अजून या तहसील महसूल प्रशासनाकडून, तहसील कार्यालय मंद्रुपकडून त्यांना न्याय मिळत नाही. तर यामध्ये यामध्ये काहीतरी आर्थिक तडजोडी करण्याचा, शेतकऱ्यांकडून घेण्याचा या तहसीलदारांचा काहीतरी घाट असल्यासारखा आम्हाला संशय येतोय. आणि यापुढे मी आपल्याला सांगतो, जेणेकरून जर तहसीलदारांनी संबंधित शेतकऱ्यांच्या अडीअडचणी आजपासून ते पुढच्या आठवड्यापर्यंत सात दिवसात नाही सोडवलं तर शेत तहसीलदार बेपत्ता तसे बा असे बॅनर लावून बाहेर तहसीलदार बेपत्ता आहेत, तहसीलदारांना दाखवा आणि प एक लाख रुपये पन्नास हजार रुपये बक्षीस मिळवा असे बॅनर लावून मी इथं फार मोठ्या प्रमाणात आंदोलन करून आपली बदनामी केल्याशिवाय राहणार नाही हे या माध्यमातून सांगू इच्छितो. धन्यवाद.
प्रतिनिधी Shivraj Mugale, news today twenty four, Solapur.